श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. आज मुहूर्त आला बघा.
अहो मी दोन तीन दिवस झाले फोन करते तुम्हाला.
हो ना ताई.
दादांनी सांगितलं असेल तुम्हाला.
हो. <chuckles>
दादांनी मला म्हटली परवा दिवशी करतो अनुभव शेअर, मी सांगतो त्यांना.
हां, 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 हां.
मी मेसेज टाकला होता.
सांगितलं.
हा, सांगलीची अर्चना पाटील करोलीतनं बोलते मी.
हो, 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 हो. माहिती आहे ना ताई.
हा हा हा. मग ते मला अनुभव आला होता परवा, नंतर म्हटलं एक सांगावं म्हणून हे करता.
हां. हां.
आता तुमचाच अनुभव ऐकत होते.
हो का? <laughs>
अनुभव चालूच होता, आता ऐकत बसले होते तोपर्यंत तुमचा फोन आला.
<chuckles> बघा.
<laughs> ते आता परवा का किती सदतीस का अडतीस मिनिटं झाले बघा शेअर होऊन.
हं. अच्छा. हां, हां, हां.
आता एक पडलाय तो अनुभव ऐकत होती मी.
हां, हां, हां. तुम्हीच मगाशी मेसेज केला ना, की ते अनुभव शेअर करायचा असं?
बरं सांगू काय मग? हा हा.
हां.
मग क- करू ना आता?
करा, करा ना ताई.
हम्म, आता मग आता प- प- परत सांगते सगळं.
हां, सांगा, सांगा. हां.
हम्म, मी सांगली जिल्ह्यातून अर्चना पाटील बोलते.
हां, हां, हां.
मला केंजळे दादांचा अनुभव आलेला आहे.
हां, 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 हां.
आतापर्यंत भरपूर अनुभव आलेले आहेत, पण आता म्हणजे कसं आहे, अं, मी स्वामी सेवेत जवळजवळ म्हणजे चार वर्ष झालं आहे. म्हणजे म्हणजे काही एवढं जास्त नाही.
अरे वाह! हां, हां.
<laughs> मला तर वाटत नाही की मी जास्त वर्ष आहे.
<laughs> मग घेतलं ना तुम्हाला स्वामींनी बघा सेवेमध्ये.
आपण चार वर्ष. हा.
स्वामींनी सेवेत घेतलं हे केवढं भाग्य आहे तुमचं ताई.
हो अहो ताई, मी युट्यूबवर बघूनच स्वामी सेवेत आल्या.
हो ना?
हो, तुमचे अनुभव ऐकून युट्यूबवर बघूनच मी गुरुवार केले, हे सगळं तुमच्यामुळेच आहे.
बघा. आई गं. <chuckles>
मग प- दादा येतात आमच्याकडे वर्षातून एकदा.
हां.
हा, दादा दोन दिवस असतात आमच्या घरी.
बापरे!
हो, दोन दिवस असतात नेहमी.
किती भाग्यवान आहे ताई तुम्ही.
हो, मी दादांच्याकडे दोन दिवस जाते, दादा माझ्याकडे दोन दिवस येतात.
वाह, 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 वाह! किती छान ताई.
आमचं बहीण भावाचं नातच वेगळं आहे.
वाह, वाह, वाह! खरंच खूप सुंदर.
मग ते नरसोबाच्या वाडीतला ते अनुभव तुम्हाला टाकलेला आहे, आम्ही व्हिडिओ कॉल केलता तेव्हा.
बरोबर, बरोबर. हां.
गेल्या वर्षी.
हो ना, हो ना.
हा, तेव्हा आलते बघा माझ्याकडे दादा.
बघा.
दादा वर्षातले येतात दोन दिवस माझ्याकडं.
किती छान ताई.
हम्म, मी म्हणते की मी माझं भाग्यच की बाबा आपण एवढं एका खेड्यात राहत अस राहिलोय, तरी पण दादा म्हणजे एवढं आपल्याला मानते, बास म्हणते, बाकी काय नको.
हां. <chuckles>
स्वामींनी आपल्याला एवढी मोठी व्यक्ती लाभली आहे. काय करणार, भाग्यवान आपल्यासारखं आपणच म्हणते मी.
खरंच, खरंच, खरंच. बरोबर.
हम्म. काय झालं परवा आता आमच्यात प्रकट दिन साजरा होतो.
हं. हां, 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 हां.
आम्ही प्रकट दिन साजरा करतो स्वामींचा घरी आमच्या.
घरी, घरी?
हो, घरी करतो.
अरे वाह!
हम्म, आम्ही म्हणजे एक साडेचारशे पाचशे माणसाचं जेवण करून करतो.
बापरे!
किती सुंदर.
हम्म. <chuckles> स्वामींनी तेवढी पण म्हणजे एवढी बुद्धी दिली की बाबा हे पण करा तुम्ही, एवढं पण आले जवळ आपल्या ते.
किती छान हो ताई.
हम्म. मग प्रकट दिन झाला त्या दिवशी मग मला दादांनी मी दादांना अगोदर विचारलं, दादा कसं कसं काय काय करायचं प्रकट दिनला. मी दरवर्षी करते, आता जवळजवळ तिसरं वर्ष आमचं प्रकट दिन करायचं साजरा.
हां, हां. अरे वाह!
हम्म. मग हे तिसरं वर्ष पूर्ण पार पडलं व्यवस्थित. <chuckles>
ओह!
भजन वगैरे सगळं असतं, भजन हे सगळं होतं आणि नंतर जेवण महाप्रसाद असतो.
किती हां. वाह, वाह, वाह!
त्याच्या अगोदर माझ्या मुलानं गुरुचरित्र पारायण केलं होतं. तो म्हटला मी गुरुचरित्र तो आता आहे की तेवीस वर्षाचा.
केवढा आहे तो? त्याने केलं पारायण?
हो, दोन केली की गुरुचरित्र पारायण ताई त्यांनी.
बापरे!
आणि आपल्यासारखं ताई सगळे नियम अटी पाळून.
किती
<chuckles>
बापरे!
ताई कुठे चहा सुद्धा पिला नाही तो अजिबात नाही.
वाह! ताई त्याचं तर एवढं भलं होईल ना ताई, खूप भलं होईल त्याचं बघा.
हं, मग सकाळी उठायचं. हं.
स्वामी त्याचं खूपच छान करतील.
होय, चार वाजता तो उठायचा, अंघोळ वगैरे करायचा आणि मी मोठा फोटो आम्ही प्रकट दिनला आणलाय त्याच्या खाली त्याला अधिष्ठान मांडून दिलं होतं. एकच दिवस मी उठून त्याला अधिष्ठान मांडून दिलं आणि दुसऱ्या दिवशी त्याचं ते चालू करायचा उठून.
अरे वाह!
तरी त्यानं ताई बेडवर त्याला झोपायचं नाही तरी सुद्धा ते चटई हातरून झोपायचं ताई. <chuckles>
बापरे! बघा एवढा तरुण मुलगा किती छान ना.
अ, आणि तो अजिबात ताई बाहेर तो चहा सुद्धा पिला नाही. एक दिवशी काय झालं आमचं म्हणजे एक्साइड बॅटऱ्यांचं दुकान आहे, स्वतःच आमचा बिझनेस आहे.
कसला?
एक्साइड बॅटऱ्या आपल्या फोर व्हीलरच्या टू व्हीलरच्या असतात त्या.
हो, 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 हो. हां, हां, हां.
तो आमचा बिझनेस आहे स्वतःचा. आम्ही त्याला पण नाव श्री स्वामी समर्थच दिलंय. <chuckles>
अरे वाह! किती छान.
आणि ते का नाही एक दिवशी तो स्क्रॅप घ्यायला गेलता त्याचं.
हां, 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 हां.
पारायण चालू होतं. मग त्याला मी घरातनं चहा चपाती एक खाऊन गेलता. त्याला मी म्हणत होते डबा देते करून घेऊन जा. तर मला म्हटला नको डबा मम्मी म्हटला मी काय येतो जेवायला.
हां, हां, हां.
आणि त्या दिवशी दिवसभर ताई त्याला जेवायलाच भेटलं नाही. तो बाहेर त्यानं काय सुद्धा खाल्लं नाही पण ताई.
बापरे!
बाहेर काहीच खाल्लं नाही त्यानं. संध्याकाळी येऊनच ताई घरी जेवला त्यानं. अजिबात बाहेर काही खाल्लं नाही.
ताई खरंच कौतुक आहे, कौतुक आहे. त्याच्यावर खूप स्वामींची कृपा राहील बघा ताई.
आणि ताई तो माझी काय अशी इच्छा होती की आपण प्रकट दिनच्या अगोदर म्हणजे अक्कलकोटला जाऊन यावं असं माझी इच्छा होती.
हं. हां, हां.
आणि पण प्रकट दिनला काय झालं मला जायलाच भेटलं नाही. काय कारण असतात कामामुळे जायला भेटलं नाही.
हां, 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 हां.
आणि तो तो स्वतः गेला. मग मी म्हटलं स्वामींना तू काय काय सांगितलं, तर म्हणला मी स्वामींना सांगितलं की प्रकट दिनला आमच्या घरी या म्हणून. <chuckles> <laughs> मला ताई इतकं वाटलं की नाही, इतका अभिमान वाटला.
<laughs> बघा.
म्हटलं बस मी त्याला काय सांगितलं होतं असं सांग तसं सांग. तो स्वतः गेला तिथे नारळ वगैरे ठेवला स्वामींच्या पाशी.
बघा.
ना स्वामींना सांगितलं स्वामी आमचं प्रकट दिन आहे, तुम्ही आमच्या प्रकट दिनला या. <chuckles>
<laughs> किती छान.
मग मग ते झालं आणि मग त्या दिवशी दादा मला काय म्हटले, त्या दिवशी तुझ्यात स्वामी येऊन जेवून जाणार मला म्हटले बरं का, केजळे दादा.
हां, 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 हां.
प्रकट दिनच्या दिवशी. तरी मग मी कसं मला म्हटले ताट वगैरे झाकून वगैरे व्यवस्थित ठेव.
हं.
मग मी ठेवलं झा ताट वगैरे झाकून ठेवलं नैवेद्याचं.
बरं, हां.
मग अ, काय नाही मला काय म्हणजे असं मी पुन्हा पुन्हा हात लावलेला नाही ताटाला. मी परत म्हटलं उघडून बघायचं, तर उघडून बघितलं तर काहीच नाही. मग मला जरा वाईट वाटलं. मला दादा तर म्हटलेत, की "स्वामी तुझ्या घरी येऊन जेवून जाणार."
हां.
मग ते कुठ कुठल्या रूपात येणार आता मी ते मला फक्त स्वामींनी माझी परीक्षा बघितली.
हां, हां, हां.
मग ताटातलं तर त्यांनी काहीच खाल्लेलं नव्हतं. मग मी तसंच ठेवलं.
ओह! हं.
मग बरोबर अ, सगळं झालं, सगळं आवरलं आणि मी साडेसात वाजता काय केलं, आता म्हटलं सकाळी पण मला जपमाळ वगैरे करायचं झालं नाही गडबडीत.
हं.
आता म्हटलं जपमाळ आणि तारक मंत्र करावा.
हं, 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 हं.
म्हणून काय मी बसले तारक मन अ, जपमाळ घेतली हातात, तोवर एक मुलगा आला ताई.
हं. हां.
आणि मग ते कसं अधिष्ठान मांडलेलं ते मी सगळं आत घेतलं होतं. कारण आम्ही दारात असं मोठं मांडव वगैरे घालून लय मोठं करतो ना प्रकट दिन.
अरे बापरे! एवढं?
हां, फोटो बाहेर वगैरे ठेवतो. फोटो ठेवून, मूर्ती ठेवून सगळं बाहेर करतो.
ओह!
मग पावसाचं वातावरण झालं म्हणून मी काय केलं, ती मूर्ती वगैरे सगळं आत घेतली.
हं. हां, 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 हां.
आणि ती मंडप काढायला लागले तर सगळं म्हटलं आत घ्यावं म्हणून आत घेतलं आणि तो मुलगा काय म्हटला माहिती आहे का, साडेसात वाजता बरोबर ताई साडेसात वाजता इकडे दादांची आरती सुरू झाली. दादांचा मला आरतीला रोज फोन येतोयच.
ओह! कमाल आहे.
हां, आरती इकडे दादांची सुरू झाली. मी इकडे जपमाळ हातात घेतली आणि तो मुलगा आला.
हां, हां, हां.
आणि तो काय म्हटला माहितीये का, मला स्वामींचं दर्शन घ्यायचंय.
हां, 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 हां.
मग स्वामींचं दर्शन घ्यायचंय म्हटलं मी लगेच ओळखलं. म्हटलं साडेसात पावणे आठच्या दरम्यान आलात म्हटलं म्हटलं हे स्वामी आपल्या घरी आलेत म्हटलं.
खरंच, खरंच.
आणि ताई त्यानं आला आणि मी म्हटलं हो का इथं फोटो आहे, इथं म्हटलं मूर्ती आहे. मग त्याने माझ्या मंदिरात दर्शन घेतलं, फोटोचं दर्शन घेतलं आणि मग मी ती केळी वगैरे कोणी कोणी आणली, मी केळी दिली, त्या दोघांच्या हातात केळी दिली.
हं. हं. हां, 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 हां.
आणि नंतर काय झालं, असं माझ्या मनात काय वाटलं काय माहित, तुम्ही जेवून जावा म्हटलं, प्रसाद आहे शिल्लक अजून.
हां, हां, हां.
मग ती दोघं जण जेवली ताई.
अच्छा. हां, हां.
आणि इकडं दादांची आरती चालू होती आणि ती तिकडे जेवायला बसली होती आणि ती मुलगा पण ताई अक्कलकोटला जातोया जर पौर्णिमेला.
ओह!
आणि त- अक्कलकोटला जाऊन तो सगळं मला अक्कलकोटमधलं सांगत होता. मग मी ठरव मी ओळखलं, म्हटलं हे स्वामीच आपल्या घरी जेवायला आलेत म्हटलं.
<chuckles>
आणि त्याच्या रूपात येऊन एकदा जेवून गेलं. आणि माझं कसं असतंय नाही, मी रोज आपलं का नाही अ, म्हणजे पूजा वगैरे झाली की आपली जेवायच्या अगोदर त्यांचं ताट करते स्वामींचं रोज.
हां, हां.
आणि स्वामींना रोज आपलं जेवण आपण कसं जेवतो असं एक तुकडा घास मोडायचा, त्यांच्या तोंडापर्यंत न्यायचा, त्यांच्या तोंडाला लावायचा.
हां.
पुन्हा पाणी घ्यायचं, पाण्याचं अ, ते छोटा तांब्या ठेवलं त्यात वाटीत पाणी घ्यायचं, ते पाणी पाजायचं त्यांना.
अगदी त्याच्याने तोंड वगैरे ते
आणि आणि तोंड पुसायचं त्यांचं रुमालाने.
हां, हां.
<chuckles> हे सगळं मी करते रोज काय.
हं.
आणि मग परवा काय म्हटलं हां?
ते केलंच पाहिजे. मी पण करते. कारण कसं आपल्याला समाधान मिळतं ना ताई त्याच्यातनं.
नाही हो की. मग मी काय करते रोजच करते. मी दादांना पण सांगितलं, "दादा मी आत्तापर्यंत कोणाला काही सांगितलं नाही.
हं.
मी असं करते म्हटलं स्वामींना असं नैवेद्य दावते."
<chuckles> हं.
तर दादा म्हणले, "अगं हेच बरोबर आहे.
बरोबर आहे, केलंच पाहिजे ते.
हेच बरोबर आहे. आपण कसं खातो तसं त्यांना द्यायचं म्हटले.
अगदी, अगदी खरं आहे.
आणि त्यांच्या तोंडात पण लहान मग मला काय वाटलं परवा एक दिवशी असंच वाटलं, मी दुपारी असं नैवेद्य दाखवला आणि त्याच्यापुढे ताट ठेवलं.
हं.
म्हटलं स्वामी मी प्रत्येक वेळेला एवढं प्रेमानं तुम्हाला भरवते, तरी तुम्ही एक दिवस सुद्धा कधी मला जेवून दाखवत नाहीसा तुम्ही.
हां, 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 हां.
मी असं म्हटले आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि मी तिथं झोपली.
<chuckles>
माझी झोपच लागली.
हां, हां.
मग मी ताट काय ते उचलून ठेवलं होतं. आणि ताई माझ्या कधी म्हणजे आता इतके दिवस झाले माझ्या कधी डब्याला मुंग्या लागल्या, इतक्या भयानक मुंग्या लागल्या त्या डब्याला.
अच्छा. अरे बापरे! बघा.
हां, मुंग्याच भयानक मुंग्या लागल्या त्या डब्याला इतकं आणि तिथे लोकं म्हणतात काय काळ्या मुंग्या लागल्या, काय नाही ताई स्वामी एक झालं कुठल्या पण रूपात येतात.
कुठल्याही रूपात येतात. खरं आहे, हे बरोबर बोलल्या.
हां, तुम्हाला बायका काय बायका म्हणजे काय काय बायका काय म्हणतात हा तांबड्या मुंग्या चांगल्या ना काय नाही ताई, ती कुठल्याही रूपात येऊन कधीही तिला काय सांगतात. मी तर ते काय म्हणत नाही.
हां.
काळ्या मुंग्या, तांबड्या मुंग्या मी असं कधीच काही म्हणत नाही.
खरं. खरं आहे, खरं आहे.
आणि त्या मुंग्या लागल्या म्हणून मी काय केलं, डबा घेतला आणि साईडला झाडला.
हं, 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 हं.
त्या मुंग्या झाडल्या आणि एका प्लेटमध्ये म्हटलं आता चपाती काढा एक एक म्हटलं मुंगी जाईल. आणि बरोबर ताई मी असं म- बाहेरच्या साईडला नुसतं चपात्या अशा, अं, एका ताटात ठेवल्या आणि खू- मा- नुसतं मी आत बाहेर ना आत आली तेवढं एक मांजर आलं ती चपातीच घेऊन गेलं.
हं. अय्या! <laughs>
अख्खी चपातीच नेली ती.
अरे वाह!
हा, पूर्ण चपातीच नेली. आणि मला दिसली पण नाही.
बघा.
आणि हे इथंच बसले चहा प्यायला माझे मिस्टर आणि ती म्हणते अगं चपाती नेली मांजरानं.
<chuckles> हं. हां, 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 हां.
अगं आपली मग काय दुसरी नेली, दुसऱ्या दोन होत्या की दुसऱ्या का नेल्या नाही, तीच कशी नेली?
बघा.
ती नेली. मग मी दादांना लगेच म्हटलं
स्वामीच ते ताई.
मग मला दादा म्हटलं अगं स्वामी आणि अख्खीच चपाती खाल्ली तुझी, तू रडलीस म्हणताना.
<laughs> खरं आहे.
मग ती अख्खी चपाती केली खाल्ली म्हटली तुझी. मग मी दादाच म्हटलं दादा असं असं झालं. दादा म्हटले सुनीता ताईला अनुभव शेअर कर.
हां, ल ल
मग म्हटलं करते अनुभव शेअर, त्याला काय करायला काय म्हटलं त्याच्यात काय नाही. ताई मला असे लय भरपूर अनुभव आले, पण मी कसं केलं म- सगळ्यांची शेअर होतेच म्हटलं आपण काय कधी पण करू शकतोय.
खरं आहे, खरं आहे.
ते आता परवा माझा पण अनुभव ते मुधोळच्या ताईंनी पण शेअर केलंय की नाही,
हां, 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 हां.
काल काल केलेत बघा शेअर.
हो, हो, हो. बरोबर.
हो, त्या पण ताई इथं दादांना भेटायला येतात माझ्या घरी.
हो?
हा इथं दादा आले की नाही त्या मुधोळवरनं ताई इथं येतात भेटायला भेटायला दादांना.
बापरे!
कर्नाटक मुधोळवरून इथं येतात त्या भेटायला.
बापरे, बापरे! बघा.
हो तेवढ्या लांब सगळे बरेच म्हणजे असं तुम्हाला सांगायचं जयसिंगपूरच्या हे अशा कोण कोण जवळजवळच्या नाही इथे येतात माझ्यापाशी थांबतात येऊन.
वाह! किती छान.
हम्म अहो मला पण इतकं वाटतंय की बाबा दादा आहे आपल्या बरोबर, बाकी काय वाटत नाही मला. मी काय दुसरं डोक्यात घेत नाही. आपल्या बरोबर प्रत्यक्षात स्वामीच आहेत.
खरं आहे. हां, खरं आहे.
मग दादांच्या सारखी सेवा कोणाला जमणार नाही.
हं, त्यांच्या एवढं तर आप आपल्याला शक्यच नाही ताई.
आणि दादा आणि ताई,
तेवढं.
अहो ताई तुम्हाला सांगू का, दादांच्या बरोबर ताईंचं, ताईंना तर लय म्हणजे मी तर मानते शंभर टक्के ताईंना मी मान देते.
हं. खरंच, खरंच.
शक्य आहे का हो ताई इतकं सगळं व्यापात नाही एवढ्या ताई त्या मदत करते दादाच नाही. अरे बापरे बाप.
हो.
खरं.
आणि किती नाही, मी स्वतः जाते, मी दोन दिवस स्वतः तिथे राहून बघितलंय किती त्रास आहे त्यांना ताईंना त्या. म्हणजे त्रास म्हणजे कसं प्रत्येक जण जातच का नाही हो घरी.
कोणत्या?
आता मी पण
आणि खरंच त्यांची म्हणजे खरंच लक्ष्मी आहेत त्या.
नाही आहेतच शंभर टक्के.
हं. खरंच.
कारण का माहितीये का, मी पण गेले का नाही तिथं थांबते ना त्यावेळेला ताई किती किती जण भेटायला येतात हो त्यांना, किती किती येतात.
हं.
आणि ताई त्या सगळं करतात सगळ्यांचं आणि अजिबात म्हणजे असं हे नाही त्यांचं की बाबा कोणाला काय नाही, सगळ्यांना सारखा मान, सगळ्यांना सारखं.
हं. हो, त्यांची सूनबाई पण तशीच आहे हां ताई.
अहो लय छान त्यांची फॅमिलीच सगळी वेगळी आहे ताई.
हो, म्हणून त्यांना सगळं दिलंय स्वामींनी.
मी त्यांच्या भावाच्या घरी सुद्धा जाऊन आले ह्या वेळेला.
<chuckles>
माझं खरं म्हणजे भाग्य म्हणजे त्यांच्या भावाच्या सुद्धा मी घरी गेली गेलो पुण्यात.
अरे बापरे!
हा त्यांचा तो मुलगा यश म्हणून आहे ना, मी का नाही प्रत्येक वेळेला जाते की नाही त्यावेळेला त्याची आणि माझी जास्त ओळख आहे.
हां, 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 हां.
आणि ह्या वेळेला म्हणजे तो जरा म्हणजे जास्त बोलता वगैरे त्याला येत नाही. तो काय म्हणला माहितीये का, पाहुण्यांना घेऊन आमच्या घरी या, दादांना सांगितलं.
हं.
<chuckles>
आई गं! <chuckles>
मग आम्ही दोघं त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या पण घरी नाश्ता वगैरे झाला.
हां.
मग त्यांना पण सांगितलं आमच्याकडे येत जावा या म्हटलं. पण त्यांना कसं सुट्टीच्या वेळेतच येणार ना, त्यांना भेटलं पाहिजे ना कसं टाइम.
अरे वाह! बरोबर, खरं आहे.
हम्म मग ते आता म्हटलं शेअर करावं ताई नाही का अनुभव.
ते खूप छान ताई. मी अ
अजून माझे लय अनुभव आहेत ताई, मी नंतर सांगेन.
नक्की, नक्की सांगा ताई. मी शेअर करते हे ताई.
हम्म. हा करा करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.